घरी अगर तुमच्या तांदूळ पीठ आहे तर एकदा ही तांदूळ पिठाची फारच कमी साहित्यामध्ये बनलेली गोड रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाही आवडणारी आहे आणि तुम्हालाही नक्की फार आवडेल. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला याचे बॅटर बनवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक कप तांदूळ पीठ घालायचं आहे. तर मी ही रेसिपी बनवण्यासाठी इथे तांदूळ पिठाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही इथे गहू पिठाचा पण वापर करू शकता या तुम्ही इथे बारीक रव्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. तर मी इथे तीन चमचे साखर घातलेले आहे. तर तुम्ही आपल्या चवीनुसार घालू शकता आणि तुम्ही इथे साखरेच्या जागी गुळाचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून दूध घालायचं आहे आणि पीठ आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला थोडे थोडे करून याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये दीड कप दूध घालायचं आहे आणि जेवढे व्यवस्थित तुम्ही हे जे मिश्रण आहे फेटशीला तेवढीच व्यवस्थित ही चांगली रेसिपी बनेल. त्यासाठी आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर ही रेसिपी अधिक जास्त रुचकर बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. तर आता मी इथे हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित तीन चार मिनिटांपर्यंत फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचा इनो घालायचा आहे. तर तुम्ही इथे इनोच्या जागी बेकिंग पावडरचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचा इनो घालायचा आहे आणि परत सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहेत.
तर आता इथे मी सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत आणि ही रेसिपी बनवण्यासाठी हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर मी ते जे कागदाचे कप बाजारमध्ये मिळतात ते घेतलेले आहेत. तर तुम्ही याच्या जागी जे घरी नॉर्मल बाउल असतात त्यांचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये चमच्याने हे बॅटर घालायचं आहे. तर अगर तुम्ही ही रेसिपी बनवण्यासाठी घरी असलेले बाउल वापरत असाल तर तुम्हाला त्यांना आतून तेल नाही तर तूप लावून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला या सगळ्या कपमध्ये हे बॅटर घालायचं आहे. त्यानंतर याच्यावरती आपल्याला गार्निशिंगसाठी बारीक चिरलेले बदाम घालायचे आहेत. तर मी ते बदाम घातलेले आहेत, तर तुम्ही ते काजू या पिस्ता घालू शकता, नाहीतर तुम्ही ते टुटी फ्रुटीचा पण वापर करू शकता. त्यानंतर आता आपल्याला ही जी रेसिपी आहे ती बेक करायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर एक भांडे ठेवलेले आहे. तर आता आपल्याला हे जे कप आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि आता ही रेसिपी आपल्याला वीस मिनिटापर्यंत बेक करून घ्यायची आहे. तर आता इथे वीस मिनिट झालेले आहेत आणि ही जी रेसिपी आहे ती व्यवस्थित बेक झालेली आहे. तर आपल्याला ही चेक करायची आहे. तर इथे ही आतपर्यंत व्यवस्थित शिजलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे कप आहेत ते पूर्णपणे थंड करायचे आहे आणि यामधील हा जो तांदूळ पिठाचा कपकेक आहे तो बाहेर काढायचा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तांदूळ पिठाचा वापर करून हे तांदूळ पिठाचे कपकेक घरच्या घरी बनवू शकता. तर तुम्हाला बाजारमध्ये मिळणारे महागडे कपकेक आणण्याची कोणतीही गरज नाही आणि तुम्ही अशा पद्धतीने बनवून लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना देऊ शकता, तर ते फारच आवडीने खातील. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला तुम्हा सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.